Hello, good morning विद्यार्थी मित्रांनो. Active voice and passive voice, simple future tense. आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल पास्ट टेन्सचे पाहिले. आता सिम्पल फ्युचर टेन्समध्ये विल बरोबर will be असं येईल. पहिल्या वाक्यात V1 आणि पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यात V3 आहेच. I will forget a story. या वाक्यामध्येही तसंच व्हाटने प्रश्न म्हणायचा आणि त्याचं ॲन्सर जे येईल त्याने वाक्याची सुरुवात पॅसिव्ह व्हॉइसमध्ये करायची. What will I forget म्हणजे याचा ॲन्सर अ स्टोरी आहे, म्हणून पॅसिव्ह व्हॉइस करताना a story will be forgotten by me. फक्त विल बरोबर will be येईल. He will catch a ball. इथे ऑब्जेक्ट आहे अ बॉल आणि कॅच याचा V3 caught. A ball will be caught by him. They will win a match. A match will be won by them. She will bring a key. A key will be brought by her. इथे ब्रिंगचा V3 brought आहे. I will send a letter. इथे सेंड याचा V3 Saint आणि ऑब्जेक्ट आहे a letter. A letter will be sent by me. She will speak a sentence. A sentence will be spoken by her. She will cook rice. Rice will be cooked by her.
They will count books. Books will be counted by them. इथे काउंटचं काउंटेड झालं. I will buy a red dress. इथे बायचं बॉट होते. A red dress will be bought by me. You will teach Hindi. Teach याचा V3 taught. Hindi will be taught by you. He will lift a box. A box will be lifted by him. I will repair a cycle. A cycle will be repaired by me. आता ही लोणार येथील एक आश्चर्य पहा. आपल्या भारतामध्ये एक खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे लोणारला. खूप दुरून दुरून लोक इथे बघायला येतात. आपण याची माहिती पाहूया. काही शब्द आहे. अपील्ड म्हणजे विनंती केली. ऑर्गनायझेशन संस्था. डिक्लिअर घोषित करणे. क्रेटर खड्डा. हेरिटेज साईट ऐतिहासिक जागा. मेटोराईट उल्का. ॲक्रॉस ओलांडून. हर्टलिंग दुखावणे.
उल्का ऐकलं असेल ना? उल्का म्हणजे आकाशातून जी चांदणी खाली पडते जमिनीवर, त्याला उल्का म्हणतात. In December 2002, a group of Indian scientists appealed to the United Nations Educational, Scientific and Cultural Organization, UNESCO, to declare the Lonar crater and lake a heritage site. म्हणजे 2002 साली भारतातल्या वैज्ञानिकांनी National Educational Scientific Cultural Organization, UNESCO या संस्थेला विनंती केली की लोणार येथील सरोवर ऐतिहासिक जागा म्हणून जाहीर करा. Lonar village is about 800 kilometers from Mumbai. मुंबईपासून लोणार 800 किलोमीटर अंतरावर आहे. In Maharashtra, Buldhana district. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील हे एक छोटंसं गाव. It is like any other village in India. भारतातील इतर आणखी गावांसारखंच हे एक गाव. Except that 50,000 years ago, a meteorite about 50 to 60 kilometer across came hurtling down from space and hit the ground in the region. 50,000 वर्षापूर्वी एक उल्का 50 ते 60 किलोमीटर इतकी मोठी असणारी वरून खाली आली, स्पेसमधून खाली आली आणि ग्राउंडवर जोराने पडली आणि त्यामुळे मोठा खड्डा पडला. One of the largest in the world. आणि इतका मोठा खड्डा झाला की तो पूर्ण जगातून मोठा उल्कामुळे झालेला खड्डा मानला जातो.
आपण याचा पुढचा भाग पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Good bye.